स्वामी समर्थ, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या आणि महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये जेव्हा देव तुमच्या घरात येतात तेव्हा जाणून घ्या कोणते शुभ संकेत येतात. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मैत्रिणींनो, जेव्हा देव घरात राहतो तेव्हा तुम्हाला हे 11 शुभ संकेत मिळतात. मैत्रिणींनो, जर तुम्हाला दररोज सकाळी हे संकेत दिसले तर तुम्ही समजून जा की देव तुमच्या घरात राहू लागलेले आहेत. ते संकेत कोणते आहेत आज आपण याबद्दल बोलूया. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक खूप पूजा आणि उपवासही करतात. ते सकाळ आणि संध्याकाळी देवासमोर दिवेही लावतात आणि अन्न देखील अर्पण करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद कायम राहतील आणि त्यांना जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागू नये. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की देवाची पूजा आणि प्रार्थना केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो. पण तुम्हाला माहीत आहे का, तो आपल्याला याचे एक संकेत देखील देतो. देवाची विशेष कृपा तुमच्यावर आहे हे सांगणाऱ्या या संकेताबद्दल आम्हाला माहिती द्या. मैत्रिणींनो, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा तो तुमच्या घरात राहतो. प्रत्यक्ष असो वा अप्रत्यक्षपणे जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते जाणवते. कधीकधी तुम्ही त्याला पाहू देखील शकता. कधीकधी असे घडते की देव तुमच्या घरात राहतो पण तुमच्या काही चुकांमुळे तो परतही जातो. तो तुमच्या काही कर्मांमुळे परत जातो, कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. ते कधीकधी पूजा करतात आणि नंतर सोडून देतात. मग काही दिवसांनी ते पूजा करतात आणि मग सोडून देतात. मग हे सर्व बरोबर नाही, यामुळे देव निघूनही जातो. तुम्ही हे कधीही करू नये. असे बरेच लोक आहेत की ज्यांच्या घरात देव राहतो पण त्यांना स्वतःला याबद्दलही माहीत नाही. ते स्वतःच त्याचा अपमान करतात आणि त्याला परत पाठवतात, असे सांगून की मी दररोज देवाची पूजा करतो पण तरीही मला देव का दिसत नाही. मग तुमच्या या सर्व कृत्यांमुळे तुमचा देव रागवतो. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला याच संकेत देखील सांगणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगू, जेणेकरून तुम्हाला व स्वतःला कळेल की देव तुमच्या घरी आला आहे. म्हणूनच आम्हाला त्या संकेताबद्दल माहिती द्या. परंतु त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता व श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. नंबर 1, जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर जागे होता तेव्हा दररोज तुमची झोप याच वेळी जागे होते. तसेच जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही स्वप्न दिसले, जसे की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्र जप करत आहात, तर ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी दिसणारी अशी स्वप्ने देखील देव तुमच्या घरात असल्याचे लक्षणच आहे. नंबर 2, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्र, घंटा किंवा कोणत्याही नावाचा आवाज ऐकू आला, जसे की कोणीतरी तुम्हाला राम राम म्हणत असेल, तर हा आणखी एक संकेतच आहे जो सूचित करतो की देव तुमच्या घरी आलेले आहेत. नंबर 3, सकाळी आंघोळ केल्यानंतर जेव्हा तुम्ही तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळा सुगंध येतो. हा एक विचित्र सुगंध आहे जो तुमच्याशिवाय तुमच्या घरात इतर कोणालाही येत नाही. असे वाटते की ते कोणत्याही अत्तराचे सुगंध नाही, इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कोणत्याही गोष्टीचा सुगंध नाही. तुम्हाला फक्त हा विचित्र वास येतो. हा वास तुमच्या घरातील मंदिरातून येतो. आता घरात कुठेही असेल तरीही तुम्हाला हा वास येतो आणि तुम्ही तुमच्या घरातील मंदिराजवळ जितके जास्त जाल तितकेच तुम्हाला तो वास येतो. मैत्रिणींनो, हा वास देवदेवतांचाच आहे जो तुम्हाला कळवतो की देवाने तुमच्या घरात वास्तव्य केलेले आहे. आता जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा येते तेव्हा तुम्हाला घरात एक दुर्गंधी येऊ लागते, पण जेव्हा देव तेथे राहतो तेव्हा सकारात्मक ऊर्जाच येऊ लागते. जेव्हा देव प्रवेश करतो तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो. हा वास खूप छान, सुंदर, गोडही असतो जो तुम्हाला मन पूर्णपणे मोहित करतो. नंबर 4, जेव्हा तुम्ही पूजा करायला जाता तेव्हा जर कोणतेही सजीव प्राणी तुम्हाला कुत्रा, मांजर, गाय किंवा इतर कोणत्याही व्यक्ती, साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून सतत 3 ते 4 वेळा तुमच्यासोबत असे घडते की तुम्ही पूजा करत असतात आणि त्यावेळेस ते येतात, तर याचा अर्थ असा की देव तुमच्या दारावर ठोठावत आहे, तो येत आहे. कारण गाय देखील आईचेच एक रूप आहे. कुत्रा हा भैरोबाचे प्रतीक मानला जातो किंवा जर कोणी भिकारी आला तर तो देवाच्या रूपात येतो, म्हणून आपण त्यांना कधीही हाकलवू लावू नये, उलट त्यांना समाधानी करावे, म्हणजेच आपण त्यांना खायला द्यावे, आपण त्यांचा आदर दिला पाहिजे. पैसे किंवा इतर कोणत्याही वस्तू दान करणे ही वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान अन्नदान आणि पाण्याचे मानले जाते. नंबर 5, जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुम्हाला स्वप्नात देवाचे मंदिर, मूर्ती किंवा फोटो दिसला तर याचा अर्थ असा की देवाने आशीर्वाद तुमच्यावर आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही काहीतरी खरेदी करण्यासाठी पुढे जाता, पण ते खरेदी करताना तुमच्या मनात काही शंका येतात. सगळं काही ठीक असतानाही काहीतरी घडतं जे आपल्याला तो निर्णय घेण्यापासून रोखतं. याचा अर्थ असा की तुम्हाला काही देवी शक्तीचाही आशीर्वाद आहे. नंबर 6, ज्या लोकांना देवांचे आशीर्वाद आहेत, मग ते श्रीमंत असोत किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर एखाद्याला कमी काम करूनही यश मिळाले तर ते देवाच्या आशीर्वादाचेच लक्षण आहे. देव त्यांना सर्व समस्यांपासून वाचवतो. ज्या लोकांवर देव प्रसन्न असतो ते प्रत्येक बाबतीत यशस्वीही होतात. ते सर्व परिस्थितीत आनंदीही राहतात. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख असले तरी ते नेहमीच आनंदी असतात. त्यांना कधीही कोणत्याही समस्यांची भीतीही वाटत नाही. ते प्रत्येक अडचणीवर सहज मात करतात. नंबर 7, घुबड पाहणे शुभ आहे. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा दिला जातो. घुबडाला देवी लक्ष्मीचे वाहनही मानले जाते. म्हणून जर तुम्हाला कुठेतरी घुबड दिसलं तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेही घुबड दिसले तर समजून द्या की लवकरच देवी लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. नंबर 8, खाण्याच्या सवयीमध्ये बदल येऊ लागतात. ज्या घरात देवी लक्ष्मी येते लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलतात. असे म्हटले जाते की अशा घरामध्ये लोकांना कमी भूक लागते. विशेषतः म्हणजेच अशा लोकांसाठी कमी अन्न देखील पुरेसे वाटते. याशिवाय अशा घरातील लोक मादक पदार्थ आणि मांसाहारांपासून दूरही राहू लागतात. नंबर 9, धनाची देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते. देवी लक्ष्मी अशाच घरात राहते जे स्वच्छ असतात. याशिवाय देवी लक्ष्मीला स्वच्छतेसाठी वापरल्या जाणाऱ्या झाडूची देखील आवड आहे. असे म्हटले जाते की सकाळी कुठेतरी जाताना जर तुम्हाला कोणी घराबाहेरून झाडू मारताना दिसला तर ते खूप शुभ संकेत आहेत. नंबर 10, शंखाचा आवाज शुभ संकेत देतो. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. इतकेच नाही तर शंखाचा आवाज देखील खूप शुभ मानला जातो. म्हणूनच कोणत्याही शुभ प्रसंगी केल्या जाणाऱ्या पूजाविधीत शंख वाजवला जातो. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर तो शुभ संकेत आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज ऐकणे हे तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. नंबर 11, जर तुम्हाला सलग 3 दिवस शंखाचा आवाज ऐकू आला तर ते एक शुभ संकेत आहे. तुम्हाला घराबाहेर पडताना नीलकंठ पक्षी दिसला तर समजून द्या की देवाने तुमची विनंती ऐकली आहे आणि तुमची एक मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षी पाहणे हे महादेवाच्या आशीर्वादाचेच लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर वारंवार पांढरी गाय येते किंवा एखाद्या दिवशी एक पांढरी गाय तुम्हाला घरासमोरून येते आणि तिच्या वासराला दूध पाजते तर ते देवदेवतांच्या आशीर्वादाचे स्पष्ट लक्षण आहे. ते सांगते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. देव तुमचे सर्व त्रास आणि संकट हे संपवणार आहेत. नंबर 12, जर घराच्या मुख्य दरवाजावर पांढरी गाय असेल, जर पक्षी जवळ घरटे बांधत असतील तर ते खूप शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा एक पुरावा आहे. चुकूनही पक्ष्यांना आणि त्यांच्या मुलांना त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. जर तुम्ही पूजा करताना इतके भावनिक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले तर ते तुमच्या हृदयाची हायक ऐकल्याने देवांनी ऐकली आहे याचेच लक्षण आहे. नंबर 13, जर तुम्ही सकाळी पूजा केल्यानंतर घराबाहेर पडलात आणि तुम्हाला कुठेतरी माकडांचा समूह दिसला तर ते देखील सांगते की तुमची पूजा यशस्वीच होणार आहे. देव तुमच्यावर दयाळू आहेत. त्या माकडांना खायला घालण्यासाठी प्रयत्न करा. जर तुम्हाला तुमच्या घरात अगरबत्ती, रूम स्प्रे किंवा कृत्रिम सुगंध न वापरता सुगंध आणि ताजेपणा जाणवत असेल तर समजून घ्या की देव तुम्हाला आशीर्वाद देत आहे आणि तुमचे दिवस लवकरच बदलणार आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण देव तुमच्या घरात कशा प्रकारे वास घेतात आणि कशा प्रकारे असतात हे जाणून घेतले आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ हर हर महादेव.